चिंचपाडा गुही येथे कार्यरत कैलासवासी काळीबाई गावित सेमी इंग्लिश सैनिक Junior and Senior K G School या शाळेत आज सकाळी शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेच्या लहान मैदानावर विद्यार्थ्यांना सकाळी व्यायाम व शिस्तबद्ध कवायतींचे प्रशिक्षण देण्यात आले. या उपक्रमात शिक्षकांनी उत्साहाने सहभाग घेत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन केले. व्यायामानंतर सामूहिक प्रार्थना घेण्यात आली. प्रार्थनेदरम्यान विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, एकाग्रता व सकारात्मक विचारांची भावना निर्माण व्हावी तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य दिशा मिळावी यासाठी शिक्षकांनी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना नियमित व्यायामाचे महत्त्व, शिस्तीचे फायदे आणि शिक्षणासोबत संस्काराची गरज यावर भर दिला. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्याचा विकास होऊन त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो, असे मत शिक्षकांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक श्री महाले रेश्मा अजित, शिक्षक श्री बागुल अमित व श्री रमण यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेत राबवण्यात येणारे असे उपक्रम पालक व ग्रामस्थांकडूनही कौतुकास्पद ठरत असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शाळेचा हा प्रयत्न निश्चितच मार्गदर्शक ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.
मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.